नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 17 मे सायंकाळचे 6:30 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. तर साधारणतः जे काही आपण स्थिती सांगितली होती की कमदाबाचा पट्टा हा मध्य महाराष्ट्राच्या आसपासच्या भागांमध्ये पाहायला मिळेल आणि कमदाबाच्या पट्ट्याच्या आसपास जे काही वाऱ्यांचं जोड क्षेत्र होतं आहे त्यामुळे मध्य महाराष्ट्रात विशेष पावसाची शक्यता आहे आणि त्यामुळे मध्य महाराष्ट्रात विशेष पाऊस आपल्याला दिसतोय. आणि मात्र विदर्भ मराठवाड्याचे काय बरेचसे भाग आहेत त्या ठिकाणी पावसाची कमतरता आहे. ज्या ठिकाणी आपण गडचिरोली पाऊस सांगितला त्या ठिकाणी पाऊस सक्रिय आहे. आणि आपण रात्रीचा जर अंदाज पाहिला तर आज रात्री जे काही दक्षिण पश्चिम ढगांची वाटचाल असल्यामुळे साधारणतः शहाडापासून ते नंदुरबार, नवापूर, साक्री, धुळे, शिंदखेडा, शिरपूर या तालुक्यांमध्ये गडगडाटी पावसाची शक्यता राहील. सटाणा, बागलन, कळवण, सुरगाणा, दिंडोरी, पेठ, त्र्यंबकेश्वर तसेच मोखाडा, जव्हार या तालुक्यांमध्ये सुद्धा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आज रात्रीसाठी दिसते. त्यानंतर अकोलेमध्ये थोडासा गडगड होईल. त्यानंतर इकडे श्रीरामपूरच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाचा ढग जो की राहुरीकडे सरकत येण्याची शक्यता राहील. राहुरी किंवा पारनेरपर्यंत हा पाऊस देऊ शकतो. नंतर शिरूर, खेड, पुणे शहर आणि आजूबाजूचा परिसर, पुरंदर, हवेली, मुळशी, भोर, वेल्हा, खंडाळ्याचा पश्चिमेकडील भाग असू शकतो, वाई, महाबळेश्वर या ठिकाणी रात्री गडगाटी पावसाचा अंदाज राहील. खेड, चिपळूण या ठिकाणी गडगाटी पाऊस होईल. जावळी, मेढा, पाटण याच्या आसपाससुद्धा गडगाटी पावसाची शक्यता आज रात्रीसाठी दिसते. शिराळा, त्यानंतर शाहूवाडी या ठिकाणी आपल्याला गडगाटी पावसाची शक्यता आज रात्रीसाठी दिसते. तसेच गोव्याच्याही थोड्याशा भागांमध्ये गडगाटी पाऊस होऊ शकतोय. सोलापूरचं पाहिलं तर माढा, मोहोळ, माळशिरस, पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात गडगाटी पावसाचा अंदाज आहे. तसेच जालन्यामध्ये जर पाहिलं तर साधारणतः जाफराबादच्या आसपास थोडासा गडगाटी पाऊस होण्याची शक्यता आहे. जाफराबाद ते त्याच्या आसपासच्या भागांमध्येच हा पाऊस होऊ शकतो. तसेच या ठिकाणी गोंडपिंपरी, त्यानंतर त्याला मुलचेरा, चामोर्शी, इटापल्ली, भामरागड, अहेरी, सिरोंचा या ठिकाणी ढगाळ हवामानाचा सकाळपासूनच गडगाटी, म्हणजे दुपारनंतर गडगाटी पाऊस सक्रिय झाला आणि याच्या आसपासच आज रात्रीसाठी सुद्धा पावसाची शक्यता दिसते. हे जे काय सांगितलेले तालुके आहेत या तालुक्यांव्यतिरिक्तही एखाद्या ठिकाणी पावसाची शक्यता नाकारता येत नाही. जसं की महाडमध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे जे सांगायचं राहिलं गेलं. आणि उद्याचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्यासुद्धा जी काय पावसाची शक्यता आहे ती राज्याच्या दक्षिणेकडील भागांमध्येच थोड्याफार प्रमाणात पाहायला. जर आपण जिल्हे पाहिले तर साधारणतः सातारा, कोल्हापूर, सांगलीचे पश्चिमेकडील घाटाच्या आसपासचे भाग, रत्नागिरी, सिंधुदुर्गचे घाटाच्या आसपासचे भाग या ठिकाणी गडगडी पावसाचा अंदाज आपल्याला पाहायला मिळेल. सोलापूरचे दक्षिण भाग, धाराशिव, लातूर दक्षिण भाग, चंद्रपूर, गडचिरोलीच्या दक्षिणेकडील भागांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस पाहायला मिळू शकतो.
नाशिकचे घाट, पुणे, नगरचा पश्चिमेकडील भाग, पालघर, ठाण्याचा पूर्वेकडील भाग या ठिकाणी सुद्धा विखुरलेला गडगडाट होऊ शकतो. तसेच नगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, परभणी या ठिकाणी तसेच धुळे, नंदुरबार, जळगावच्या भागांमध्ये स्थानिक वातावरण तयार झालं तर हलका गडगडाट पाहायला मिळेल. अमरावतीचेही उत्तरेकडील टोक असतील, नागपूरच्या उत्तरेकडील टोकांमध्ये सुद्धा स्थानिक ढग जर तयार झाले तर गडगडाटी पाऊस हा पाहायला मिळू शकतो. बाकी ठिकाणी विशेष मोठा पावसाचा अंदाज दिसत नाही. बदल झाला तर उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण तुम्हाला अपडेट देऊ. तापमानाचं बोलायचं झालं तर इकडे धुळे, नंदुरबार, जळगाव ते अकोला या ठिकाणी तापमान आता 42 अंश सेल्सिअसहून अधिक राहण्याची शक्यता आहे. म्हणजे हळूहळू राज्यात सुद्धा पुन्हा एकदा विदर्भ मराठवाड्यात उष्णतेचा जी काही लाट म्हणू शकतो की उष्णतेच्या लाट सदृश स्थिती आपल्याला पाहायला मिळणार आहे. नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम, बुलढाण्याचे भाग या ठिकाणी सुद्धा तापमान 40 अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक राहण्याची शक्यता राहील. नाशिकचा पश्चिमेकडील भाग, नगर, सोलापूर, धाराशिव, नांदेड या ठिकाणी सुद्धा तापमान 38 ते 40, बीडच्या आसपास तापमान 40 ते 42 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता दिसते. पुणे, सातारा, कोल्हापूर या ठिकाणी तापमान 36 ते 38, सांगलीमध्ये सुद्धा 36 ते 38. कोकणात थोडंसं तापमानात आता घट होते. कोकण किनारपट्टीला तापमान 34 ते 36, तर अंतर्गत भागांमध्ये तापमान 38 अंश सेल्सिअसच्या आसपासपर्यंत राहण्याची शक्यता आहे. नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी तापमान 36 ते 38 अंश सेल्सिअस दरम्यान राहू शकते. यानंतर जर आपण हवामान विभागाचे इशारे जर पाहिले तर आपल्याला उद्या हवामान विभागाने जे काही अलर्ट दिले त्यानुसार नगर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, बीड, परभणी, लातूर, नांदेड, हिंगोली या जिल्ह्यांमध्ये प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्यातर्फे मेघगर्जनेसह सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तसेच विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये प्रादेशिक हवामान केंद्र नागपूर यांनी मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज दिला. मग बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या सर्व जिल्ह्यांमध्ये मेघगर्जना आणि पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. त्यानंतर ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि धाराशिव या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता हवामान विभागातर्फे देण्यात आलेली आहे. इतर जिल्ह्यांमध्ये पावसाचे किंवा उष्णतेचे कसलेही इशारे हवामान विभागाने दिलेले नाहीत. यानंतर जर आपण आजचं तापमान पाहिलं तर नगरमध्ये आज 36.2 अंश सेल्सिअस, जळगावमध्ये सर्वाधिक 42, जेऊर 38.5, कोल्हापूर 35.6, महाबळेश्वर 28.6, मालेगाव 40.2, नाशिक 38.2, सांगली 35.4, सातारा 36.9, सोलापूर 37.6. विदर्भात पाहिलं तर अकोला 40.2 सर्वाधिक होतं विदर्भातील, अमरावती 37, बुलढाणा या ठिकाणी आपल्याला 37.6, त्यानंतर ब्रह्मपुरी 37.2, चंद्रपूर 36, गडचिरोली 35, गोंदिया 32.4, नागपूर 34.1, वर्धा 37.4 आणि यवतमाळ 40 अंश सेल्सिअस. आणि विदर्भाच्या तापमानात खूप घट झाली. यामागचं कारण होतं की सकाळ सकाळपासूनच ढगाळलेलं हवामान विदर्भात पाहायला मिळत होतं आणि याच ढगांमुळे दिवसात जास्त काही उन्हाची तीव्रता विदर्भात वाढू शकली नाही. यानंतर मराठवाडा भागात पाहिलं तर सर्वाधिक तापमान छत्रपती संभाजीनगरमध्ये होतं 38 अंश सेल्सिअस, त्यानंतर बीडमध्ये 37.5, परभणी 34.3 तर उदगीरमध्ये 34.4 अंश सेल्सिअस इतकं तापमान होतं. आणि या ठिकाणी मराठवाडा विभागामध्ये सुद्धा सकाळी ढग होते आणि त्यामुळेच आज तापमान जास्त वाढू शकलं नाही आहे. त्यानंतर मुंबईसह कोकणाचं पाहिलं तर अलिबाग 36.6, डहाणू 37 अंश सेल्सिअस जे की सर्वाधिक होतं. त्यानंतर हर्णे 34 अंश सेल्सिअस, कोलाबा 35.2 अंश सेल्सिअस, रत्नागिरी 34.4 अंश सेल्सिअस, सांताक्रूझचं हे तापमान हे जुनं आहे, याला पाहू नका. आणि पाहिलं कोकणात तर कोकणातही तापमान नेहमीपेक्षा जास्त सध्या तरी पाहायला मिळतं. बाकी जे आपण तालुकानिहाय अंदाज देतोय ते सांगायचं राहिलं की हे जे अंदाज पावसात जे ज्या तालुक्यात जास्त शक्यता आहे ते तालुक्यांचे नाव घेतो, त्या तालुक्यांव्यतिरिक्त सुद्धा पाऊस होऊ शकतो. जर आपण जिल्हानिहाय अंदाजात सांगितलं असेल की तुमच्या जिल्ह्यात पाऊस होईल आणि तालुक्याच्या अंदाजात तुमच्या तालुक्याचं नाव घेतलं नाही, त्याचा अर्थ असा होत नाही की तुमच्या तालुक्यात पावसाची शक्यता नाही. त्यासोबतच मान्सून आता जवळ आलेला आहे, त्यामुळे मान्सूनचे जे काय अजून येणारे अपडेट असेल आपली मान्सूनबाबतची लवकरच आपण देणार आहोत. साधारणतः या महिन्याच्या शेवटी किंवा जूनच्या सुरुवातीच्या 4 ते 5 दिवसामध्ये त्याबाबतचे अपडेट्स देऊ. त्यानंतर रोहिणी नक्षत्र 25 तारखेच्या पुढं निघतंय, त्यामधील सुद्धा पावसाबाबत ज्या काय अपडेट्स असतील तर येणाऱ्या व्हिडिओमध्ये त्या तुम्हाला पाहायला मिळतील. त्यामुळे काय करायचं, येणारे व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि ही माहिती जास्तीत जास्त व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करायची आहे, आपल्या व्हिडिओची लिंक शेअर करायची आहे, जेणेकरून ते शेतकरी बांधवसुद्धा आपल्या चॅनलशी जोडले जातील. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पहा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.